ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तेलनाडे बंधूंसह अॅडव्होकेट पवन उपाध्ये, प्रशांत होगाडे यांची बलात्काराच्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता. इचलकरंजीतील माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांच्यासह त्यांचा भाऊ सुनील तेलनाडे, अॅडव्होकेट पवन उपाध्ये आणि प्रशांत होगाडे यांची बलात्काराच्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्यात आली. येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश एम ए भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी ही निर्दोष मुक्तता केली. संशयित तेलनाडे बंधू यांच्या वतीनं अॅडव्होकेट सचिन माने, प्रशांत होगाडे यांच्यातर्फे अॅडव्होकेट मेहबूब बांदार, अॅडव्होकेट पवन उपाध्ये यांच्या वतीनं अॅडव्होकेट गिरीश तपकिरे यांनी काम पाहिलं.
इचलकरंजी येथील गावभाग पोलीस स्टेशन हद्दीतील राहणाऱ्या एका महिलेच्या घरामध्ये घुसून तिला जीवेठार मारण्याची व तोंडावर ॲसिड टाकण्याची धमकी देऊन अश्लील शिवीगाळ करून तसेच घरातील सोन्या चांदीचे दागिने काढून घेऊन फिर्यादी पीडितेच्या इच्छेविरुद्ध अत्याचार केल्याचा तसेच डिसेंबर दोन हजार आठ ते मार्च दोन हजार एकोणीस सालापर्यंत वेळोवेळी जोर जबरदस्तीने आरोपीच्या गाडीमध्ये घालून कोल्हापूर नाका येथील निर्जन स्थळी घेऊन जाऊन अत्याचार करून त्याची कुठे वाच्यता केल्यास जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास होऊन सदर आरोपींच्या विरुद्ध इचलकरंजी येथील न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल झालं होतं. सदर केसच्या सुनावणीवेळी फिर्यादी पीडित, फिर पीडिताची आई, घटनास्थळावर पंच साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी, तपासी पोलीस अधिकारी व इतर महत्त्वाच्या साक्षी न्यायालयासमक्ष सरकारी पक्षातर्फे तपासण्यात आल्या. न्यायालयात सर्वच वकिलांनी समक्षपणे युक्तिवाद केला. विशेषतः फिर्यादी यांनी तेलनाडे बंधू आणि ॲडव्होकेट उपाध्ये यांना कधी भेटलोच नाही अशी दिलेली कबुली महत्त्वपूर्ण ठरली. सदरचे साक्षी पुरावे, तपासातील त्रुटी व आरोपी यांचे वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी सबळ पुराव्याअभावी सुनील तेलनाडे व संजय तेलनाडे, ॲडव्होकेट पवन उपाध्ये, प्रशांत होगाडे यांची गंभीर गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता केली. गेल्या पाच वर्षापासून प्रलंबित असलेल्या या खटल्याच्या निकालाकडे वकील वर्गासह शहरवासियांचं लक्ष लागून राहिलं होतं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.